बायको, का ग, काय झालं? असं काय करते तू? मी आलो तर तू आतमध्ये निघून गेली, मी आतमध्ये आलो तर तू खुशाल बाहेर निघून आली. हा, मला जेवायला दे चल.
आतमध्ये बनवून ठेवले, हाताने घ्या आणि खा.
हाताने वाढून घ्या खा म्हणजे. अगं मी मागाच्यापासून बघतोय, तू माझ्याकडे बघा नाही, पण काय झालं नेमकं? चाललंय काय तुझं? हा, तू आज जाती बाहेर येते, मी तुझ्या मागे येतोय. हा, तू मला असं इग्नोर का करते तू? हा, मी बोलतोय तरी काय बोलत नाही, काय झालंय काय?
काम आहे मला, सरका बाजूला.
य हायला, काय झालं बो नेमकं?
आयला बरोबर ज्वारी सगळी पाखराने खाऊन टाकली राव. आता काय पेंट्या बांधावं लागतं ना, गुरालाच टाकावं लागणार आहेत आता हे सगळ्या. बघावं लागेल आता काय त्याच्या आयला.
बंडू, ए बंडू,
काय ग म्हणता?
अरे काय करायला इकडं?
काय नाही, हे ज्वारी सगळी पाखराने खाऊन टाकली.
हा
म्हणलं आता काय ह्याच्या पेंट्या बांधावून गुरालाच टाकावं.
हा हा, गुरांच्या उपयोग येईन की तेवढी.
हा, गुराच्याच उपयोग येईन.
हा.
काय चाललं म्हणता?
काय नाही, अरे बोर होत होतं घरी, म्हणलं चला बंडूकडे तरी जाऊ, तेवढाच टाइमपास होईन आपला.
बोर व्हायला लागली तुला?
हा.
तुला एक जोक सांगू का? जोक एकदम भारी जोक आहे.
सांग सांग सांग. हम्म.
काय माहिती का, हे बघ आयला म्हणजे हल्ली आहे ना, माझ्या डोक्यात काय राहणाच गेले, मी सगळ्या गोष्टी इसरतच चाललोय, काय करू तेच कळाना गेले मला.
हा. हा. अरे सोपं आहे की बंड्या, काय करायचं माहितीये का, बदाम खायचे, काजू बदाम खाल्ले ना स्मरणशक्ती वाढती आपली.
हा, अगं तेच इसरलो ना मी. रात्री काजू बदाम भिजू घातले होते आणि ते कुठे ठेवले तेच आठवण गेलं मला.
<laughs> काय बंड्या तू,
कसा होता कसा होता पण जोक कसा होता?
एक नंबर, भारी होता, भारी होता, आवडला आवडला.
आवडला ना? आवडला ना? बरं थांब थांब, अजून एक जोक सांगतो.
हा सांग सांग.
ए, मराठीचे गुरुजी आहेत ना, मराठीचे गुरुजी, मराठीचे गुरुजी एकदा व्याकरण शिकवायले होते आणि व्याकरणामध्ये माहिती तुला ते दोन प्रयोग असते तर ती कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग.
बरं हा हा हा. करमरी.
कर्मरी ते असतेच पण दोन प्रयोग.
हा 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 हा.
तर गुरुजीने एक फळीवर वाक्य लिहिलं, म्हणले मी दारू पितो, ह्याच्यामध्ये कोणता प्रयोग येत आहे?
हम्म. हा. हा.
<laughs> मग मी म्हणलं ह्याच्यामध्ये फक्त तरतरी प्रयोग येतोय, तरतरी प्रयोग.
काय?
<laughs> भारी
पिलावर आलेली तरतरी.
तरतरी प्रयोग भारी.
भारी, एक नंबर.
ना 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 हा, ढिंगरा. झालं पाईप गोळा करून.
कर रे.
का हो दादा?
काय करतो रे?
काय नाही, पाईप बाजूला काढायचे नांगराचे वावर. सरपंच सांगतो डिझेल आणायला आणि घेतो नांगरून रातोरात.
होय.
हा.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो.
हा, बोला की, दगडी उचलू पाण्यातलं तुम्ही बोलत राहा फक्त.
अरे ते काम राहू दे बाजूला, ते काम नंतर होईनच, पण थोडा महत्वाचा विषय बोलायचा तुला.
महत्वाचा विषय?
हा.
सांगा बरं, सांगा चला.
तर बघ कसं आहे माहिती आहे का, नवरा बायकोच्या गोष्टी बाहेर बोलावं नाही म्हणते, पण आता तू माझा जवळचा मित्र आहे म्हणून तुझ्यासोबत बोलतोय.
हा. अहो, बोला, मी नाही कुणाला सांगत, बोला.
अरे माझी बायको आहे ना, माझं सारखे हाडधूड करते मला, माझं काय बोलू नाही घेत नाही, ऐकू नाही घेत नाही माझं बोलणं, सारखे हाडतूड करते आणि मला इग्नोर करते रे सरळ सरळ.
हा. अच्छा.
आणि तो बांड्या, त्या बांड्यासोबत मस्त गप्पा मारती, हसतही काय, खेळत खिदळती काय, टाळ्या काय देती, खुशाल गप्पा मारती गुलू गुलू त्याच्यासोबत, आणि माझ्यासोबत असं वागत.
हा. बोल दादा. बोल दादा, मी एक बोलू का?
बोल की.
राग येईन तुम्हाला, पण राग मानून घेऊ नका.
अरे नाही यार, मित्र आहे तू माझा, मला कसं राग येईन तुझ्या बोलण्याचा.
तुमची बायको आहे ना तुमच्या हातातून गेली, तिला बहुतेक तुम्ही आवडतच नाही राव.
अशी कशी हातातून गेली माझ्या, आणि मी कसं काय आवडत नाही तिला, बघतो ना तिला.
अहो मग ती तुमच्या जवळ बोलत नाही मला. अहो अहो ऐका.
<laughs> तुला एक बी जोक नाही का आवडला?
नाही आवडले तसे म्हणा, चांगले होते, ठीक होते.
तुला जोकचा बाप सांगू का? जोकचा बाप.
जोकचा बाप.
हा जोकचा बाप कसा होता?
<laughs> बरं सांग.
<laughs> भारी होता का नाही?
हा इथं खिदळत बसली काय घरी? तिथं म्हणलं मला जेवायला दे, भूक लागली, तर मला म्हणली आतमध्ये जेवण बनवून ठेवलंय, हाताने घ्या आणि खा. हा मला काम आहे. आणि इथं हे काम आहे का तुला? हा इथं येऊन ह्या बांड्यासोबत खिदळत बसली, टाळ्या काय देती, गप्पा काय मारिती गुलू गुलू. हा हे काम आहे का तुला? वय ग, चल तू घरी, चल घरी.
आओ
आवन का हो सांगतो तुला, चल चल,
ऐका तरी. अहो हात सोडा माझा.
सोडत नाही हात, चल.
अहो बरं दिसतं का, लोक बघते तर.
बघू दे लोकांना, काय लोकांना बघायचं ना ते बघू दे. हा
अहो सोडा म्हणते तर.
सोडत नाही जा,
अहो
चल तो इकडे बघतोच आता.
हा मारा मारा तुम्ही मला, एकदाच मारून टाका मला, म्हणजे तुमच्या मनाला शांती भेटेल. तेच आहे ना तुमच्या मनात मारायचंय मला, मारा मारा एकदाच.
बोला दादा, वहिनी जर तुमच्यात नेमकं काय झाले, काय वादबीद झालेत का?
अरे करण्या, वाद बीत काय नाही झाले, आता मलाच काय समजणार आहे काय झाले नेमकं ते.
मग वहिनीला तुम्ही कसं काय आवडना?
काय माहित बुवा.
आता तर मला असं वाटतंय वहिनीला समजून सांगण्यापेक्षा आपण त्या भांड्याला समजून सांगू.
अरे पण त्या बांड्याला कसं समजून सांगायचं, ते बांड्या आपलं ऐकन का?
अहो, तुम्ही काळजीच करू नका, मी आहे ना. चला तुम्ही, त्याला आपण समजून सांगू.
चालते चल.
अय, जॉनीच्या आगेची मशाल हाती, अग दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. <laughs> ए ए बाजूला सरका, हिच्यात वाले अंगावर येईन, सरका बाजूला.
ए भांड्या, काय करतोय? बरं भांड्या ऐक ना, गंभीर विषयावर बोलायचं जरा इकडे.
काय काय गंभीर विषय आहे बाबा?
अरे महत्वाचा विषय इकडे.
काय महत्वाचा विषय
ए भांड्या, मांदा वहिनीचं आणि तुझं नेमकं तुमच्या दोघांचं काय चाललंय? काय हसता किंजाळता? अरे तुम्हाला काय पटत घे? अरे गावात तुझ्या नावाची बावड उठली,
बाबा? काय बावड उठली?
गावात लोक तुला नाव ठेवत्यात त्या मांदा संग हिंडतोय म्हणून.
ए, अरे आम्ही चांगले मित्र आहेत, आम्हा दोघांच्या मध्ये तसलं काय नाही.
अरे भांड्या, हे आम्हाला माहिती, पण गावातल्या लोकांच्या मनात किती पाप आहे.
आता गावातल्या लोकांच्या मनात पाप, त्याला मी काय करू शकतो सांग बरं? हा,
ए बांड्या, तू आहे ना माझ्या बायकोपासून लांब राहा बर का.
मी लांबच आहे, तुझी बायकोची आणि मला चिटकती या, तिला सांभाळ.
बोल दादा, हे भांड्या काय आपल्याला सांगून ऐकणार नाही. आता मला लय काम आहे रानात, ते गुरांचं खायला आणायचे. आता एक काम करू, हा विषय आपण उद्या मिटू. आता मी जातो गुरांची काम करतो. या टेन्शन घेऊ नका तुम्ही, उद्या मिटू म्हणजे मिटूच आपण.
बर बर ठीक आहे चल.
जाऊ का तुम्ही?
हा.
काय झाले म्हणजे?
कोण नाही ना आसपास?
नाही, काय झाले?
अरे आमच्या ह्यांना ना संशय आलाय माझ्यावर, मला विचारत होते अरे ते.
अरे ती मला बी खुंदून खुंदून विचारित होत, पण मी काय सांगितलं नाही.
हा.
तो सांगितलंच का काही?
नाही सांगितलं मी. तू आता आहे ना आपल्याला जरा जपून राहावं लागेल, सावध राहावं लागेल.
नाही, मी बी नाही सांगितलं काही.
कळलं नाही पाहिजे बरं का कुणाला,
नाही नाही, अजिबात नाही.
काही सांगायचं नाही हा. जरा सावध राहा.
तुला आता ह्या आवडायला लागलाय ना, याच्यासोबत तू खुश आहे ना? तुला आता आहे ना डिवोर्स देतो, मग खुशाल राह याच्यासोबत. उचल हे तुझा बोरा बिस्तारा आणि निघ, अजिबात माझ्या दारात थांबायचं नाही.
बायको, तू खरंच चालली मला सोडून?
आता तुम्हाला माझा त्रास व्हायला लागलाय, तुम्हीच मला हुसकून द्यायला लागली म्हणल्यावर जाणारच ना.
एवढा मी तुझ्या डोळ्यात खुपतो का?
हो.
काय असं त्या भांड्यामध्ये ज्याच्यासाठी तू मला सोडून चालली? आता तुझं मला सोडून गेली तर मी कोणाकडे बघायचं? मला इथं करमन का? आतापर्यंत मी तुला काय कमी केलंय सांग ना. मला सोडून नको ना जाऊ. मी तुझं सांगन ते ऐकन, तू म्हणशील तसं वागन. तू म्हणले उठ तर उठन, बस म्हणलं का बसन. पण तू असं मला सोडून नको ना जाऊ. तुझं सोडून गेले तर घर मला खायला उठन. मी काय करायचं एकट्याने इथं एवढ्या मोठ्या घरामध्ये?
हो हो, तुम्ही रडायला लागले काय?
हा.
तुम्हाला वाईट वाटलं ना?
वाईट वाटलं मला.
मग तसंच मला पण वाईट वाटतं. तुम्ही सारखं आपल्या त्या तुमच्या मामाच्या पोरीला मेसेज करता, दिवस रात्र तिच्यासोबत चॅटिंग करता, मला कसं वाटत असेल सांगा बरं? सारखं मला तिचं कौतुक सांगता, तिचं पुदक सांगता. पूर्वाने आज असं विचारलं, पूर्वा विचारत होती जेवले का, दुपारचं जेवण झालं का, रात्री जेवायला उशीर केला, लय उशिरा जेवत जाऊ नका, चांगलं नसतं. मला कळत नाहीत का ह्या गोष्टी सांगा बरं तुम्ही? तुम्ही मला म्हणता माझ्या मामाची पोरगी मला सारखं विचारते जेवले का म्हणून, तू एकदा तरी विचारते का? तिला काय दुसरं काम आहे हो सांगा बरं मला? मला इकडे हजार कामं पडलेली असतात, तुम्ही कुठल्या काडीच्या कामाला हात लावता सांगा बरं? सारखं उठली की मोबाईल घेऊन बसते आणि तुमच्यासोबत चॅटिंग करते, आणि तुम्ही पण दिवस रात्र तिच्यासोबत चॅटिंग करता. मान्य आहे ती तुमच्या मामाची पोरगी, पण आता तुमचं लग्न झालंय हे तुम्हालाही कळायला पाहिजे आणि तिला पण कळायला पाहिजे ना. आणि आज एक दिवस मी दुसरं कोणासोबत तरी हसून खेळून बोलले तर तुम्हाला त्रास झाला, मला त्रास होत नसेल का सांगा बरं? तुम्हाला माझी किंमत कळावी म्हणून मी आणि बंड्याने हे सगळं नाटक केलं.
म्हणजे हे सगळं नाटक होतं होय.
हो, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी आम्ही दोघांनी मिळून नाटक केलं.
बायको, चुकलं माझं, परत असं नाही होणार. इथून पुढे अजिबात तिच्यासोबत बोलणार नाही आता. तिला ब्लॉक करून टाकतो.
नाही, तसं नाही केलं तरी चालतं, पण जरा बोलणं कमी करा.
माफ कर मला.
आले ना तुमची चूक लक्षात?
हा. तू सांगाल ते सगळं ऐकन, फक्त मला सोडून जायचा विचार मनात परत आणू नको. मी अजिबात तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
मी पण.